नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या चणा डाळीपासून एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. जेव्हा घरामध्ये भाजीसाठी काहीच नसतं तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी भिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे. ही डाळ पाण्यामध्ये मी एक तासभर भिजत ठेवली होती. आता ही डाळ व्यवस्थित भिजलेली आहे आणि डाळीचे सहज दोन तुकडे देखील होतात. आता ही भिजवलेली चणा डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे अगदी भरडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण जास्त बारीक करून घ्यायचं नाही. व्हिडिओमध्ये दाखवले अशा पद्धतीनं आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता हे वाटण एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. याच्यामध्येच अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे एक चमचा मीठ घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मीठ आणि हळद याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त देखील पाणी घालायचं नाही, थोडंसं मिक्स होण्या इतकंच पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून आपण एक कुकर घेणार आहे. आता त्या कुकरमध्ये थोडंसं सुरुवातीला पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथं अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जाळी घालून घ्यायची कुकरमधली आणि त्याच्यावरती हे भांडं ठेवून घ्यायचं आहे. आता कुकरला झाकण झाकून याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे मिश्रण आपलं व्यवस्थित शिजलं जाईल. आता कुकरवरती झाकण झाकून याच्या मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. याच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड करून घ्यायचा आहे. कुकरमधली वाफ पूर्णपणे जाऊ द्यायची आहे आणि कुकर खाली घेऊन त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. आता दोन शिट्ट्यामध्ये हे आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता हे आपण साईडला काढून घ्यायचं आहे. साईडला घेऊन थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण गरम असल्यामुळं पूर्ण मोकळं होत नाही, त्यासाठी हे मिश्रण आपण पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. यातील वाफ घालून हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे.
पूर्ण थंड झालं की आपण हाताने हे मिश्रण अगदी मोकळं करून घ्यायचं आहे. अगदी फडफडीत असं हे मिश्रण होतं. पूर्ण फडफडीत असं मोकळं करून घ्यायचं आहे हे मिश्रण. अशा पद्धतीनं हे आपलं अगदी व्यवस्थित असं मिश्रण मोकळं झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यामध्ये दीड पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे देखील तडतडले की त्याच्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घालून घ्यायचे. त्यानंतर मी इथे एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. हा कांदा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हा कांदा अगदी लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. हा कांदा लालसर होईपर्यंत भाजला की याच्यामध्ये मी एक चमचा घरगुती तिखट घातलेला आहे. आता याच्यामध्ये कांद्यापुरतं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण अगोदर देखील या मिश्रणामध्ये मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळं मी इथं कांदा जितका घातला आहे तितकंच थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे आपण मिश्रण मोकळं करून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण या कांदा आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं साधारण एक दोन मिनिटे याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा सर्व याच्यामध्ये मिक्स होईल आणि तिखट देखील सर्व या मिश्रणाला लागेल असं. आता इथपर्यंत व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण भिजवलेल्या डाळीचा सुका झुणका बनवतोय. ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे आणि चवीला देखील भन्नाट होते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं की याच्यावरती ताट झाकून एक मिनिटभराची वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी मऊसूत होईल आणि आपला सुका झुणका देखील अगदी मऊसूत होईल. एक मिनिटानंतर ताट काढून घ्यायचं आहे आणि हे परत एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही कधी असा भिजवलेल्या डाळीचा सुका झुणका बनवलाय का, कमेंट करून सांगा. आता यानंतर याच्यावरती आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि ते देखील मिक्स करून घ्यायचे आहे.
तर हा सुका झुणका आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण भाकरीवर काढून घेऊया. तर हा सुका झुणका भाकरीसोबत खूप छान लागतो. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.